नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी इतिहास विषयाचे प्रकरण क्रमांक 2 इतिहासाची साधने स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाई? उत्तर आहे, लिहिण्यासाठी सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडांची साल, भूर्जपत्रे यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. प्रश्न क्रमांक 2, वेद वाङ्मयातून कोणती माहिती मिळते? उत्तर, वेद वाङ्मयातून इसवी सन पूर्व 1500 पासूनच्या प्राचीन भारतीय इतिहासाविषयीची माहिती आपल्याला मिळते. 3. मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? उत्तर आहे, मौखिक परंपरेने ओव्या, लोकगीते, लोककथा इत्यादी साहित्य तसेच लिखित स्वरूपात रूपांतरित होण्याच्या आधीचे वैदिक तसेच जैन व बौद्ध साहित्य जतन करून ठेवलेले आहे. प्रश्न क्रमांक 2, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. खाली काही साधने दिलेली आहेत. ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णन, ओवी, शिलालेख, पोवाडे, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन, पुराण ग्रंथे. या साहित्याचे तुम्हाला भौतिक साधने, लिखित साधने व मौखिक साधने यामध्ये वर्गीकरण करायला सांगितलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला येथे व्यवस्थित वर्गीकरण करून दिलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 3, पाठातील मातीच्या भांड्याचे चित्र पहा व त्याच्या प्रतिकृती तयार करा. प्रश्न क्रमांक 4, कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करून लिहू शकता, परंतु मी येथे तुम्हाला 5 रुपयाच्या नाण्याचे निरीक्षण करून संपूर्ण उत्तरे लिहून दिलेली आहेत. चला तर मग ती उत्तरे पाहूया. नाण्यावरील मजकूर सत्यमेव जयते. वापरलेले धातू निकेल व पितळ हे 5 रुपयाच्या नाण्यासाठी वापरलेले धातू आहेत. नाण्यावरील वर्ष आहे 2011. नाण्यावरील चिन्ह स्तंभशीर्ष. नाण्यावरील चित्र कमळाचे फूल. भाषा मराठी इंग्रजी. वजन 6 ग्रॅम. आकार वर्तुळाकार. किंमत 5 रुपये. अशा रीतीने तुम्ही जे नाणे घेताल त्यावरील माहिती इथे तुम्हाला लिहायला सांगितलेली आहे. धन्यवाद.